हाय, हॅलो, नमस्कार. स्वागत आहे तुमचं पूजा स्मार्ट लाईफ चॅनलवरती. तर आज आहे 13 तारीख, 13 नोव्हेंबर आणि आज आहे तुलसी विवाह. तर तुलसी विवाहाचा जो आजपासून जे आहे तर ती सुरुवात झालेली आहे. 13 तारखेपासून तुलसी विवाहाची सुरुवात झाली आणि 15 तारखेपर्यंत आहे. 13, 14 आणि 15 या 3 दिवसामध्ये तुम्ही कधीही तुळशी विवाह करू शकता. संध्याकाळच्या वेळेला करायचं असतं. तर मागच्या वेळेस वर्षी जे आहे तर ते मी मस्त छान असं घरामध्ये हे केलेलं, खूप मोठा विवाह जो असतो तर तसा साजरा केलेला. पण ह्या वर्षी म्हटलं की आता छोटासा असं साजरा करूया, जसं आमच्याकडे करतात तशा याच्यामध्ये. तर मी इथे बाहेर जे आहे तर ते गॅलरीमध्येच मी मागच्या वर्षी ना हॉलमध्ये केलेला. तर जेव्हा मी फोटो वगैरे ठेवले तर तेव्हा सगळे मला सांगायला लागले की असा घरामध्ये तुलसी विवाह करत नसतात, बाहेर अंगणामध्ये करतात. जागाच नसेल तर गॅलरीमध्ये सुद्धा तुम्ही करू शकता. म्हणून मग मी ह्यावेळेस जे आहे तर ते इथे गॅलरीमध्ये बाहेर करते आणि तिथे जास्त जागा नाही आहे, पण आहे थोडीफार जागा आहे, तर तेवढ्या याच्यामध्ये छान असा होऊन जातो. तर दिवाळीची जी लायटिंग आहे तर ती काही काढलेली नाही आणि हे अशा याच्यामध्ये दिसतंय थोडं म्हणजे काळोखाच्या याच्यामध्ये, तर तेवढं प्लीज समजून घ्या. तर ही जे आहे तर असं छान तुळशी विवाहासाठी पाटावरती तुळस ठेवून घेतली आणि ही जी अलीकडची तुळस आहे तर ती बाजूवाल्यांची आहे. त्यांनी ते घरी नाही आहे तर त्यांनीसुद्धा लावायला सांगितलेलं, म्हणून मग त्यांचीसुद्धा माझ्या तुळशीसोबतच ठेवले. आणि इकडे जो पाट ठेवला आहे तर तो दिसत नाही, कारण पलीकडच्या साईडनी जागा नाही आहे व्हिडिओ शूट करायला, म्हणून मग अलीकडच्या साईडनी केला. नंतर मी तुम्हाला दाखवतेच की मी तिथे काय काय ठेवलं. एक पाट ठेवला आहे, त्याच्यावरती लाल कलरचं वस्त्र अंथरून घेतलेलं आहे आणि त्याच्यावरती जे आहे तर तो कळश ठेवून घेतला आहे. विड्याची पाने लावून त्याच्यामध्ये 1.25 रुपया टाकून हळदी कुंकू अक्षदा वाहून घेतलं आहे पाण्यामध्ये आणि त्याच्यावरती धुतलेला नारळ धुवून ठेवलेला आहे, त्यालासुद्धा हळदी कुंकू अक्षदा वाहून घेतले. आणि बाळकृष्ण ठेवू शकता तुम्ही एका साईडला, किंवा एका साईडला बाळकृष्ण ठेवायचा असतो किंवा शालिग्राम ठेवायचा असतो.
आमच्या गावी काय करतात, एक मुलगा असतो तर त्याच्या हातामध्ये जे आहे तर ते बाळकृष्णाची मूर्ती घेऊन उभा राहिलेला असतो आणि बाशिंग वगैरे त्या मुलाला बांधलेले असतात. कारण बाळकृष्णाची मूर्ती छोटी असते तर त्याच्यामुळे काही म्हणजे हे जमत नाही बांधायला वगैरे बाशिंग. तर आमच्या इकडे तसं करतात नाही, एका साईडला तुळशी माता असं असतं आणि ऊस मामा जर पाहिजेतच, ऊस हा तुळशीचा मामा आहे त्याच्यामुळे मामा हा पाहिजेतच, म्हणून मग तो सुद्धा ठेवला आहे. आणि सगळ्यात महत्त्वाचं, तुम्ही फळं ठेवा किंवा नका ठेवू, नैवेद्य दाखवा किंवा नका दाखवू, पण सगळ्यात महत्त्वाचा नैवेद्य जो असतो तुळशीच्या लग्नाच्या याच्यामध्ये तर तो असतो आवळा आणि चिंच. त्याच्यामध्ये तुम्ही बोरंसुद्धा ठेवू शकता, पण आवळा आणि चिंच हे नक्कीच लागतं. तर हे बघा, ह्या संतरपाट वगैरे धरून आम्ही जे आहे तर ते असं छान लग्न लावून घेतलेलं आहे, छोटंसं मस्तपैकी. आणि छोटी पूजा असू देत किंवा मोठी, तुम्ही कशी करता, मनाभावापासून करता की कशी करता तर त्याच्यावरती अवलंबून आहे. आणि तुळशी मातेची ओटी भरलेली आहे, त्याच्यामध्ये ओटीचं जे सामान असतं तर ते हळदी कुंकू आणि अक्षदा वाहून घेतलेले आहे. तर असं तुळस खूप छान झालेली आहे, मस्त फुललेली आहे. आणि हा जो आहे तर हा ऊस म्हणजे तुळशीचा मामा. आणि ही अलीकडची जी तुळस आहे ती मी मगाशी बोलले तसं आमच्या बाजूवाल्यांची आहे. आणि पूजा जी आहे तर ती जी रांगोळी नसेल तर अपूर्णच आहे, म्हणून मग अशी छोटीशी छान अशी रांगोळी काढून घेतलेली आहे. कशी वाटली नक्की सांगा.
तर आजची तारीख आहे 13 आणि आज आहे तुळशी विवाह. तर जो तुळशीचा विवाह आहे तर त्या तुळशी विवाह माझ्याकडे झालेला आहे. तर त्याचा जो व्हिडिओ आहे तर तो मी तुमच्यासोबत शेअर करते. तुम्हाला जर व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक शेअर नक्की करा आणि चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. ताई thank you, खूप छान कमेंट केली. एक जरी कमेंट एखाद्याने केली तरीसुद्धा खूप प्रोत्साहन मिळतं नेक्स्ट व्हिडिओ बनवण्यासाठी. तर प्लीज लाईक करत जा आणि कमेंटसुद्धा करत जा. तर मस्त अशी जे आहे तर ते माझे तुळशीचं जे लग्न आहे तर ते छान असं झालेलं आहे. मागच्या वर्षीसुद्धा मी केलेलं, मागच्या वर्षी थोडं थाटामाटात वेगळं असं हे केलेलं, म्हणजे साडी वगैरे घालून तुळशीला छान केलेलं. पण ह्यावेळेस जे आहे तर ते एकदम साध्या, जसं आमच्या गावी करतात ना त्या पद्धतीने, ज्या गावी ज्या पद्धतीने करतात ना तर त्याच पद्धतीने मी ह्या वर्षीसुद्धा केलेलं आहे. एकदम साध्या सरळ सोप्या याच्यामध्ये, कारण मागच्या वर्षी थोडा म्हणजे मोठंच केलेलं. आणि व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला तर ते मला कमेंट करून नक्की सांगा. चला भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये, तोपर्यंत bye. Thanks for watching.